नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला भेटणार आहे की आकाशसमोर वसुंधराचं गोळ्यांचं सत्य बाहेर आलेलं असतं. हा सगळा लक्कीचा आणि तनयाचा डाव असला तरीसुद्धा आकाशचा वसुंधरावर अजूनसुद्धा विश्वास असतो. दुसऱ्या दिवशी वसुंधराची कोर्टात सुनावणी चालू असते. कोर्टात सुनावणी चालू असताना जे हॉस्पिटलची फाईल आणि झोपेच्या गोळ्या ह्या त्या वकिलाकडे असतात व सुनावणी दरम्यान तो वकील त्या गोळ्या आणि फाईल जजकडे देतो. जजकडे दिल्यानंतर तो म्हणतो की हे बघा, या आकाशरावांच्या फाईलमध्ये हे प्रिस्क्रिप्शन नसताना सुद्धा यांची बायको बिनधास्त त्यांना झोपेचा ओव्हरडोस देत होती. यावरून हे सिद्ध होतंय की यांनीच आकाशरावांना जीवावर उठलेले आहेत, यांनीच आकाशरावांची सुपारी दिलेली आहे. त्यासोबत हे काही फोटोजसुद्धा आहेत त्या आदल्या दिवशीच्या रेकॉर्डिंगमधले. हे ऐकताच आकाश वसुंधराकडे बघत असतो. वसुंधरा हे सगळं खोटं आहे म्हणून सांगत असते. ती आकाशरावांकडे बघते तर आकाश खाली मान घालून बसलेला असतो. तिला काय करावं काही कळत नाही. ती निर्दोष आहे हे सुद्धा सिद्ध करायचं त्याला कळत नाही. त्याच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटणार आहे की सुनावणी दरम्यान आकाश स्वतः उठतो आणि वसुंधराची केस लढायला लागतो. केस लढताना तो म्हणतो की जज साहेब, हे सगळं जरी खरं असलं तरीसुद्धा मला संशय आहे. हे सगळं वसुंधराने नाही तर माझ्या आईने केलेलं आहे. म्हणून आकाश जयश्रीला कोर्टात बोलवतो. कोर्टात आल्यानंतर जयश्री खूप शॉक होते की माझा मुलगा माझ्या विरुद्ध त्याच्या बायकोसाठी उभा राहिला आहे. जयश्री त्याला म्हणते की आकाश काय करतोयस हे, तुझं डोकं ठिकाणावर आहे ना, मी तुला का त्रास देईल? तेव्हा आकाश म्हणतो की हो आई, मला सुद्धा असंच वाटतंय की वसुंधरा मला काहीच त्रास देणार नाही. तुला वसुंधरा या घरात नको आहेत म्हणून तू हे सगळं केलंस. हे सगळं कोर्टात चालू असतं. वसुंधराला मात्र खूप मोठा शॉक बसलेला असतो की बनीचं किडनॅपिंग आणि आकाशचं मारण्याचा सगळं तिच्यावर संशय आलेला असतो. तिच्याकडे निर्दोष करण्यासाठी एकही पुरावा नसतो, तर आकाशकडे खूप काही पुरावे आणि संशय आईकडे असतो. म्हणून तो कोर्टाकडे थोडा वेळ मागतो आणि आईस दोषी आहे हे सिद्ध करण्यासाठी वेळ मागतो. आता पुढे काय होतं हे पाहणं त्याहून इंटरेस्टिंग राहणार आहे. तोपर्यंत तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.